नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आलो सरपण काढायला. सरकारनं ना गॅसची किंमत वाढवली, पण सरकार नारा कसा लावितो, झाडं लावा झाडं जगवा. तर झाडं लावतो झाडे जगवतो, पण तुम्ही गॅसची किंमत कमी करा एवढं आमचं म्हणणं आहे. गॅसची किंमत आठशे नऊशे न हजार न अकराशे न वाढवायचे आणि झाडं लावा आणि झाडं जगवाय सांगता, काय परवडणार आम्हाला सांगा बरं. इकडे दोन आणि तीन हजाराची झाडं घेतली तर आमचा वर्ष जातो निघून, आणि दोन आणि तीन हजारात आमचा वर्ष निघतो का गॅस ना? काय नारा लावता झाडं लावा आणि झाडं जागवा. तर मित्रांनो चला इकडे वास वडाय व्हायला आता वावराला, काट्या मोकर पडत्या खाली. पावसाळ्याचे आपलं भात लावायला ना वल्ल्या वल्यात काटे बिट्ट जाम हाड असता पायात. चला हे बाबळ घेतले आपण हजार पंधराशे रुपयाला. अजून बऱ्याच दूध बाबळ्या, म्हणजे एक बाबळ फक्त हजार पंधराशे रुपयाला घेले. आई चार पाच बाबळ्या तेवढ्या आपण ना तोडून घेऊ. आपला वर्ष निघाल एवढ्या तीन चार बाबळ्यांत. सरकार काय आता गॅसची किंमत तर काय आता खडसावले आणि बोललो आणि भांडलो तर ते काय किंमत कमी नाही करणार. त्यांचे ब बरीच नकार राहतात, जी एस टीन फिस्टीन आमकान धमकान काय माणसाला ना घालून पाडूनच बरोबर कार्यक्रम करतात हे. इकडून नाही तर तिकडून, तिकडून नाही तर इकडून वसूल करता. चला आता आमचा एक मेंबर आहे ना इकडे ना नाडा आणायला गेला तिकडे समोर ते घरी, कारण नाड्या ना वडायला लागतील या बाबळी,
त्या दिवशी लय चाळीत मग.
कारण ते तिकडे खाली भार भार पेरायला दुसऱ्यांना हार भारत पडतील, इकडे वडून आणि पाडायला लागतील. तर शेतकरी मित्रांनो बाबळ तोडले, साळायचं काम चालू आहे. तर मित्र आला तिघ चौघ, त्याच्यात आमचा ना तो कलेक्टर थोडा हरामी आहे, तो सकाळपासून करतो आलू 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 आलू, आणि तिकडेच गेलोय तो. <laughs> अजून त्याचा हल्लू हलत नाही. इकडं दोघं तिघ तोडून द्यायला, इकडं पोलीस साळायलंय, आमचा नारदाजी तोडून द्यायला ना, आम्ही साळायलाय मी साळायलाय मोठा कोयता घेऊन, नाही बारीक आहे. तर चला घेतो साळून टपाटप. मित्र तोडताना वडताना वेळ नाही भेटला, मोठी होती ना वडायला तेवढी कुदेल होतो, एवढी मोठी वेळ बाबळ तोडले. आता जवळजवळ शिळा झालाय. इकडून गँगे नाही अगोदर तोडले, तिचा पार सापाटा घालून टाकलाय, काट्यासहित खाऊन घेतले काय केले. चला आता मी डबल साळा बिल का तू जाम घाम निघाला एवढी वडता वडता. आमच्या नारदाजीच्या मशीन थोडा प्रॉब्लेम आलाय, चला मित्रा वडून देऊ राहिलो मी. हा
या.
वडून वडून बरं मेवण्याला काय झालंय ऐकलं असेल तर तुम्ही ऐकलं असेल, वडू वडू जाम झालंय का तोडू तोडू जाम झालंय.
इकडं कुठं आणत?
मग कुठं नेऊ? थोडा इकडे वडू का?
हा.
बस का झाली का सुट्टी मोकळी?
ते म्हणत ते चालू का मी?
हा ते तिकडे ते अंगून वय ते तिडेशी ते अंगून काट्या तिडे साळ ती गंटी फक्त फेकायला लागेल दुसरी काय
मग कवा?
लगेच. नमस्कार मित्रांनो, दुपारची वेळ आहे, उन्हात मस्त थंडा स्प्राईट आणलाय. आज तिसरा दिवस आहे सरपान काढतो काट्याच तेवढा
मशीन कुठं तरी सावली लोल दडायला लागली.
इडच ठेव ना याच्या अंगाला आणून ती एक किटली फेकली तिकडे
फार गरम झालंय, घाम झालंय. चला
उद यार आहे नाही
बाजू.
मित्रांनो, या स्प्राईट प्यायला.
तर मशीन मध्ये लाईट.
आलंय टकलील गामन झाले आलं जाम.
हम्म पाच बॉटल आणल्या, पाच जणांना. काय
आलंय टकलील गामन आलं जाम.
टकलेल का म्हण आलं जाम पोराची.
मार.
शेळ्या बकऱ्या चरत हिंडत्या, त्या कटाळल्या उन्हात, पाला खाऊन कटाळल्या, इकडून त्यांनाच खाते त्या काही. चला थोडासा बसलो आराम करायला. बऱ्यापैकी ती बाबळ आहे, सपाटा घालून टाकलाय तिचा. राहिले एक साईड त्यांची फक्त आता.
मासे कोण आले आवडे
ते एकदा पाहतो जेवतो ना तर मग थोड्या वेळाने जेवतो.
गोखाडे मासे बघ.
पांदेव. तर मित्र दुपारचा जेवाय बसलो आता. वांग्याचा कालवण आहे का कोड्यास आहे?
कुडी साई
कोड्यास, गावठी कोड्यास,
हे पण
शेंगदाणा घालून करेल आहे. शेळ्या तिकडे मस्त नादावल्या. आमचा पोर आहे मग जेवला येतो, त्याला भूक लागली ती, मग तो जेवून आणि ते तिकडे बसलाय निवांत. आणि आमचा मामू तिकडे कुठं गेला रे, कुठं गेला?
तिकडे
इकडे मासे असल्यामुळे ना बा मासे, त्याच्यामुळे ना तो तिथे इकडे एकांटी गेलाय पळून.
एखाद पडू दे.
चला घेतो जेवण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तीन चार दिवसापासून सरपान काढीत होतो, जाम थकलो दमलो, तर पुरेपूर व्हिडिओ काढायला काही वेळ मिळाला नाही, जाम बिजी राहायचो सरपण काढायला, त्याच्यामुळे दोन तीन दिवस झाले व्हिडिओ टाकायला काही भेटला नाही. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा आणि जे मित्रांनी सबस्क्राईब करेल नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे त्यांना नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. जय शेतकरी.